नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर सौ नीता वझे या त्यांची आजोळ ही कथा सादर करणार आहेत. चला तर ऐकूया आजोळ.
कथेचं नाव आहे आजोळ. रेणूची बदली प्रमोशनवर नागपूरला झाली. शिक्षण क्षेत्रात काम करत आपल्या हुशारीने ती आज वयाच्या पन्नाशीत शिक्षण अधिकारी झाली होती. नागपुरात महिन्याभरात ती स्थिरस्थावर झाली. तिथल्या आजूबाजूच्या खेड्यात, गावात तिला शाळांमध्ये भेटी देऊन एकंदर परिस्थितीची पाहणी करायची होती. एक एक नाव चाळता चाळता तिला रामटेक हे नाव दिसलं आणि मन क्षणभर पस्तीस वर्षापूर्वीच्या रामटेकला जाऊन आले. बाकीच्या दोन चार गावात हाताखालील व्यक्तींना पाठवून रामटेकला मात्र आपण स्वतः जायचं असं तिच्या मनाने ठरवलं. बरोबर अजून दोन तीन अधिकारी लोक घेऊन ती शनिवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत तिथल्या शाळेत भेट द्यायला गेली. रेणूच्या वडिलांच्या दर दोन दोन तीन वर्षांनी बदल्या व्हायच्या, तेव्हा त्यांचे कुटुंब रामटेकला वास्तव्य करून होते. तेव्हा रेणू पाचवीला होती. तिची सातवी झाली आणि लगेच तिच्या वडिलांची बदली झाली. ते तीन वर्षे रेणूच्या स्मरणात चांगलेच राहिले, कारण तिथे तिला एक छान मित्र मिळाला होता. त्याचं नाव होतं विशाल भावे. पाचवीत जेव्हा ती नवीन शाळेत गेली तेव्हा जरा गांगरूनच गेली होती. पहिल्याच दिवशी तिला विशाल भेटला. तिच्याच गल्लीच्या टोकाशी त्याचं घर होतं. ती तीन वर्ष बरोबर अभ्यास करणं, गोकुळे बकुळीच्या झाडाखाली गणपती मंदिरात खेळणं यात कशी गेली ते समजलेच नाही. वर्गात पण दोघांचा पहिला दुसरा नंबर असायचा. रामटेक सोडल्यानंतर परत कधी तिथे जायचा योग आला नव्हता, म्हणून आज तिला तिथे जायची खूप उत्सुकता लागली होती. साधारण दुपारी दोन अडीचपर्यंत तिचे शाळेतील काम आटोपले. बरोबरच्या दोघांना तिने सांगितले की मी संध्याकाळी इथून निघेन, तुम्ही दोघे वापस निघू शकता. एवढे त्यांना सांगून ती एकटीच गावात फेरफटका मारायला निघाली. पस्तीस वर्षात गावाचा बराच कायापालट झाला होता. ती राहत होती त्या गणपती गल्लीपर्यंत ती रिक्षा करून गेली. तिथेही तिला एकदम गोंधळल्यासारखे झाले. विशालच्या घरासमोर एक बकुळीचं झाड होतं, ते मात्र अजूनही तसंच होतं. पण तो राहत होता तिथे मात्र आता अपार्टमेंट झाले होते.
बाकी काही ओळखीच्या खुणा दिसल्या, पण विशाल अजूनही तिथेच कसा राहत असेल? एव्हाना तर तो छोटं गाव सोडून कधीच दुसरीकडे गेला असेल असं तिला वाटलं. त्याला आपण आठवत तरी असू का? चुकून माकून भेटला तर तो कसा रिॲक्ट करेल? पण मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी त्याला भेटावे असंही वाटत होतं. त्या अपार्टमेंटच्या शेजारीच एक छोटं किराणा मालाचं दुकान दिसलं. वयस्कर दुकानदार बघून कदाचित हा आपल्याला काही मदत करू शकेल, काही माहिती देऊ शकेल म्हणून तिने त्याला विचारले, इथे खूप वर्षापूर्वी भावे म्हणून कोणी राहत होते, तुम्हाला काही माहीत आहे का? दुकानदाराने क्षणभर विचार करून सांगितले, हो, इथे भावे भावे राहत होते, पण ते दहा वर्षापूर्वी गावाच्या टोकाला एक मंगलम नावाची सोसायटी आहे, तिथे राहायला गेले आहेत. हे ऐकून रेणूने लगेच एक रिक्षा थांबवली आणि ती त्या सोसायटीत पोहोचली. तिथे थोडं शोभ शोधल्यावर तिला भावे पाच नंबरच्या फ्लॅटमध्ये राहतात हे समजलं. धडधडत्या हृदयाने तिने फ्लॅटची बेल वाजवली. दार उघडले गेले आणि एक उंचापुरा गोरापान, थोडं टक्कल असलेला पन्नाशीचा हसतमुख गृहस्थ समोर उभा दिसला. त्याने विचारले, कोण पाहिजे आपल्याला? रेणूच्या तोंडून चाचरत शब्द आले, मी मी रेणू, रेणू फडके, मला विशाल भावे. एवढं तिने सांगताच तो गृहस्थ ओरडला, अगं रेणू तू किती वर्षांनी, कशी काय इकडे? तो विशालच होता. तिने निर निरखून बघताच तिला ते जाणवलं. अरे केस काय झाले तुझे? मी तर तुला ओळखलंच नाही. केस गेले उडून, आधी आत तर ये. विशालने तिला हाताला धरून ओढतच आत नेले. बैस इथे. अगं सविता बाहेर ये, बघ कोण आलंय. विशाल आनंदाने नुसता निथळत होता. आतून विशालची बायको सविता बाहेर आली. रेणू म्हणजे तुमची शाळेतील मैत्रीण? सविताने आश्चर्याने विचारले. हो तीच, मी तुला सांगायचो ना, तीच रेणू. आज बघ कशी धूमकेतूसारखी उगवली आहे. कुठे होती ग तू इतकी वर्ष? कधीच कशी फिरकली नाहीस इकडे? आणि कुठे असतेस तू सध्या? काय करतेस? अरे हो हो, जरा थांब, मला विश्वास तर बसू दे तोच तू विशाल आहेस म्हणून, माझा बालमित्र. रेणू अक्षरशः आश्चर्य आणि आनंदाने गोंधळून गेली होती. अरे मी नागपूरला बदली होऊन आली आहे. माझे मिस्टर आणि दोन मुलं पुण्यात असतात. मोठा मुलगा इंजिनिअरिंगला आणि धाकटा बारावीत आहे. मिस्टर पुण्यात एका मल्टीनॅशनल कंपनीत मोठ्या पदावर आहेत. घरी ऐंशी वर्षाच्या सासूबाई आहेत, अजूनही टुकटुकीत आहेत. त्यामुळे मला घराची, मुलांच्या, यांच्या खाण्यापिण्याची जास्ती काळजी नाही. पण तू इतकी वर्ष अजून इथे इथेच कसा? कुठे वर्किंग आहेस आणि बच्चे कंपनी कुठे आहे?
हे विचारल्यावर विशाल आणि सविताने एकमेकांकडे क्षणभर बघितले आणि विशाल म्हणाला, अगं आम्ही दोघेही इथे सरकारी नोकरीत आहोत. फक्त आम्हाला रामटेक सोडायचे नव्हते म्हणून कोणतंही प्रमोशन आम्ही घेतलं नाही. लवकरच आम्ही दोघं स्वेच्छानिवृत्ती घेऊ आणि आम्ही दोघेच आहोत एकमेकांना, बाकी कोणी नाही. तेवढ्यात सविता उठली आणि म्हणाली, तुम्ही बसा मित्रमैत्रीण गप्पा मारत, मी जरा चहा पाण्याचं बघते. असं म्हणून ती स्वयंपाकघरात निघून गेली. आपण काहीतरी चुकीचा प्रश्न विचारला असं वाटून रेणू जरा अवघडली. विशालने ते ओळखले आणि म्हणाला, सोड गं तो विषय रेणू, चहा वगैरे झाला ना, चल तुला मी गाल गाव दाखवून आणतो. आणि आज आता तू कुठे जायचं नाहीस, इथेच राहायचंस. खूप गप्पा मारायच्या आहेत मला तुझ्याशी. विशाल भरभरून बोलत होता. शालेय जीवनातल्या सगळ्या आठवणी काढत होता. मधून मधून तुला हे आठवतं का, तुला ते आठवतं का असं विचारत होता. तेवढ्यात आतून सविता एका ट्रेमध्ये गरम गरम पोहे घेऊन आली. बरोबर चहाचा पण ट्रे होता. खाणेपिणे हसत खेळत गप्पा मारत पार पडले. लगेच विशाल सविताला म्हणाला, सविता, मी रेणूला आमची शाळा, गाव, मंदिर सगळं दाखवून आणतो. आम्ही जरा फिरून जुन्या आठवणी जागवतो बघ. तशी सविता म्हणाली, येता येता आजोळला पण भेट देऊन या. हे आजोळ काय आहे? रेणूने विचारलं. तू चल ग, कळेलच तुला सगळं, विशालने तिला हसत हसत सांगितले. त्यानंतरचे दोन तीन तास ती दोघं गावभर फिरत होती. विशालला तर तिला काय दाखवू आणि काय नको असं वाटत होतं. वापस घरी येता येता विशाल म्हणाला, रेणू, आता मी तुला आजोळला नेतो हं. तिला काहीच समजेना हा काय म्हणतोय ते, पण ती नुसतं हो म्हणाली. त्यांच्या सोसायटीच्या समोरच एक दुमजली टुमदार बंगला होता. आवारात वेगवेगळ्या फुलांची झाडे, छानपैकी कॉप कापलेले लॉन आणि एक छोटेसे देऊळ. बंगल्यावर नाव होते आजोळ. विशालने सांगायला सुरुवात केली, रेणू, हे आमचे आजोळ. आईबाबा गेल्यानंतर या आमच्या बंगल्याचे रूपांतर मी वृद्धाश्रमात केले आहे. इथे दहा खोल्या आहेत. सगळ्या खोल्यांमध्ये वृद्ध माणसे राहायला आहेत. मी आणि सविता आम्हाला मूलबाळ झाले नाही. सगळे प्रयत्न केले पण पदरी निराशाच पडली. शेवटी पाच वर्षापूर्वी आम्ही ठरवले की आपल्याला मूलबाळ नाही तर आपणच आपली ज्यांना जरूर आहे अशा वृद्धांचा सांभाळ करूयात. आणि खरंच सांगतो रेणू, ही हे असे मुलांना नको असलेले आईवडील बघितले ना की आम्हाला मूल नाही हे हे एक प्रकारे बरंच झालं असं वाटतं. रेणू त्याचं बोलणं एकटक बघत होती.
हा आपला मित्र नावाप्रमाणेच मनाने पण किती विशाल आहे याचा विचार करून तिचा ऊर भरून आला. चल आत, तुला भेटवतो आमच्या सगळ्या आजी आजोबांना, असं म्हणून विशाल रेणूला बंगल्यात घेऊन गेला. संध्याकाळची वेळ होती. हॉलमध्ये पाऊल टाकल्यावर समोरच एक देव्हारा होता आणि एक आजोबा रामरक्षा म्हणत होते. ते मंगलस्वर सगळीकडे घुमत होते. उदबत्तीचा मंद सुगंध दरवळत होता. जिकडे तिकडे टापटीप आणि स्वच्छता. स्वयंपाकघरात दोन मध्यमवयीन बायका स्वयंपाक करत होत्या. रेणू, या आमच्या मावशा इथेच गावात जवळच राहतात. सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक या दोघी करतात आणि गावातल्या अजून चार पाच बायका पण इथे दिवसभर वेगवेगळी कामं करतात. तिथे एका भिंतीवर आजचा मेनू असा एक चार्ट लावलेला होता. बाजूलाच कोठीघरात डबे बरण्या भरलेले दिसत होते. विशाल तिला एकेका खोलीत घेऊन गेला. ही माझी बालमैत्रीण, पस्तीस वर्षांनंतर भेटतीये असं सगळ्यांना उत्साहाने सांगत होता. सगळ्यांची आपुलकीने विचारपूस करत होता. काही खोल्यांमध्ये नवरा बायको तर काही ठिकाणी दोन स्त्रिया दोन पुरुष असे राहत होते. एका खोलीत तर आई मुलगा पण होते. मुलगा साठ वर्षाचा आणि आई नव्वद वर्षाची. पण हे सगळं बघताना रेणूला हे जाणवत होतं की तिथलं वातावरण अतिशय प्रसन्न होतं. नेहमी जसं आपण वृद्धाश्रमामध्ये बघतो तसं वातावरण अजिबात नव्हतं. कुठेही उदासी मरगळलेपणा नव्हता. तिने हे जेव्हा विशालला बोलून दाखवलं तेव्हा तो म्हणाला, अगं रेणू, इथे येणाऱ्या प्रत्येक वृद्धाला मी सांगतो की तुमच्या आयुष्यात आजपर्यंत तुमची मुले जे काही वागली असतील ते विसरून जा. इथे मी आणि सविता तुमची मुलं आहोत. आम्ही तुमची सर्वतोपरी काळजी घेऊ. तुम्ही फक्त एकच करायचं, आनंदी राहायचं. रेणू, आमच्या मागे आमच्या पैशांचा उपभोग घेणारं कोणी नाही. देवाने घरदार पैसा अडका भरपूर दिलाय. आमच्या दोघांच्या कमाईतला अर्धा हिस्सा आम्ही ह्या लोकांसाठी खर्च करतो. दर आठवड्याला डॉक्टर येऊन सगळ्यांची तपासणी करून जातात. महिन्यातून एकदा गावातले एक भजनी मंडळ इथे येऊन भजनाचा कार्यक्रम करते. दर दोन महिन्यांनी मी आणि सविता या सगळ्यांना घेऊन एक पिकनिक काढतो. मग सगळे मिळून नाच गाणी धमाल करतो. इथे हॉलमध्ये एका ठिकाणी छोटी छोटीशी लायब्ररी पण आहे. सगळ्या बैठ्या बैठ्या खेळांची पण सोय केलेली आहे. आणि हा सगळा जसा व्याप वाढला ना तसे अनेक दानशूर लोकांनी देणग्या दिल्या. म्हणून आम्ही एक ट्रस्ट स्थापन केला आहे. जवळच एक मोठा प्लॉट घेतलाय आणि तिथे अजून मोठं आजोळ उभं करणार आहोत. तिथे तर अंथरुणाला खिळलेल्या वृद्धांची पण सोय होणार आहे.
रेणू थक्क होऊन ऐकत होती. भारावलेल्या मनाले मनाने ती विशालला म्हणाली, अरे मी आयुष्यभर पैसा प्रतिष्ठा यामागेच धावत राहिले. आज शिक्षण अधिकारी झाल्याचा माझा दंभ पार गळून पडलाय. माणुसकीची एवढी मोठी शिकवण तुम्ही दोघांनी मला आज दिली आहे. इतकं पवित्र ध्येय ठेवून तुम्ही हे जे कार्य करत आहात, खरंच मी नतमस्तक झाले आहे. या रंजल्या गांजलेल्या लोक वृद्धांचे तुम्ही दोघं विठ्ठल रखुमाई आहात. धन्य आहात रे तुम्ही दोघं. मला खूप अभिमान वाटतो की मी अशा व्यक्तीची मैत्रीण आहे. आजचा दिवस मी कधीच विसरणार नाही.
धन्यवाद नेताजी. तर रसिकांनो, ही होती आजोळ ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि ओवीराज चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.